मित्रांनो, विनाकारण कॅप्टन बदलला तर संघाची परिस्थिती काय होते हे मुंबई इंडियन्सकडे बघितल्यावर लक्षात येतं. काही स्वार्थी लोकांचं ऐकून संघाची परिस्थिती चांगली चालली असताना, संघ जोमात असताना, संघ चांगला खेळत असताना स्वार्थी लोकांच्या नादी लागून जर आपला कॅप्टन बदलला तर संघाची परिस्थिती किती दयनीय होते हे मुंबई इंडियन्सकडे बघितल्यावर लक्षात येतं मित्रांनो. त्यामुळे आपला देश, आपला संघ म्हणजे आपला भारत देश आणि आपले कॅप्टन म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी हे अतिशय चांगले खेळत आहेत. प्रत्येक बॉलवर सिक्सर मारत आहेत, सेंचुरीवर सेंचुरी चालू आहे. देशाचं नाव आपल्या जगात आदराने, अभिमानाने घेतलं जात आहे. प्रत्येक भारतीयाची मान स्वाभिमानाने उंचावत आहे. देश वेगवेगळ्या क्षेत्रात कर्तृत्ववान होत आहे. अनेक विकासाचे टप्पे गाठले जात आहेत. असं असताना काही स्वार्थी लोकांच्या नादी लागून हेतुपुरस्सर संघाला, देशाला, देशाच्या कॅप्टनला बदनाम करण्याचा काही लोक प्रयत्न करत आहेत. त्यांच्या नादी न लागता, आपला कॅप्टन न बदलता आहे त्या कॅप्टनवर म्हणजेच पंतप्रधान मोदींवर विश्वास ठेवून त्यांना पुन्हा एकदा तिसरी टर्म देण्यासाठी, आजपर्यंत झालेला ट्रेलर होता, पिक्चर बघण्यासाठी येणाऱ्या 5 वर्षात पुन्हा देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी मोदींना संधी द्या, त्यांचे हात बळकट करा. अबकी बार 400 पार.